नमस्कार मित्रांनो, आम्ही महालक्ष्मी प्रोग्रामसाठी मामाच्या गावाला आलो होतो आणि आता एक तर मामाचा एक मित्र आहे, त्यांच्या वावरामध्ये आम्ही संत्रा आणण्यासाठी चाललेलो आहे. तर हा गावातील रोड आहे, तुम्ही गावातील रोड बघू शकता. आजकाल गावात पहिलेसारखं जे घरं होते मातीचे ते राहिलेले नाही आहे. सर्वांनी आपापले घरं हे सिमेंटचे बांधून घेतलेले आहे आणि लोक म्हणतात गावात पैसा नाही आहे. तर हे हिरवळ तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर आहे गावाकडील वातावरण, खूप नयनरम्य दृश्य आहे. पाण्याचा हलका हलका शितोडे येत आहे आणि आम्ही चाललेलो आहोत वावरात. वावरात गेल्यावर तिथे तुम्हाला संत्रा वगैरेच्या बागा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, किती गाटा आहे इकडे. 2 दिवसापासून खूप पाऊस झालेला आहे, त्यामुळे खूप चिखल झालेला आहे वावरामध्ये. आम्ही बिना चपलाचं जात आहे, चपला पेट्रोल पंपावर काढून ठेवलेला आहे. <laughs> कधी कधी असंही आनंद घेण्यात खूप मजा येतो. Cobra black. वावरात साप सुद्धा निघतात हे सुद्धा सांगत आहे.
मी पण बघितलं.
<clears throat> हे बघा मित्रांनो, हे वावरात बाया कामे करायसाठी चाललंय. यांना 300 रुपये रोज आहे. 300 रुपये रोजानं वावरात जातो ना आपण, MNC कंपनीमध्ये जातो.
थोड़ा सामने जाके
इतका गाटा आहे मित्रांनो, चालणं मुश्किल होत आहे इथे. पडलो तर पूर्ण भरणं आहे. एक सेकंद जमीन दिसत नाही आहे. हे पण मजा काही वेगळीच असते. हे आमचे रामविलास मामा आहे, रामविलास मामा एकदम टॅलेंटेड माणूस आहे सगळ्या गोष्टीत. एकदम इलेक्ट्रिसिटी मध्ये कोणता एम्प्लिफायर लावायचा असेल, साऊंड सिस्टीम लावायचा असेल,
हा हा बगीचा आहे म्हणा. हा बा, इथं हेलिकॉप्टर उतरायला जागा ठेवली एवढी.
काय काय म्हणते इकडे हेलिकॉप्टर उतरासाठी जागा ठेवली आहे म्हणते इथं.
दाखवून दे ते.
हेलिपॅड भरून आलाय म्हणते हेलिपॅड.
दाखवून नाही, जागा ठेवली आहे हेलिकॉप्टर उतरायला, दाखवून दे ना, दाखवून दे.
हे चंगू मंगू बाय, चंगू मंगू
हा बा, मावते नाही एवढे हेलिकॉप्टर.
लय मोठे झाले.
एक नंबर मामा.
हेलिकॉप्टर बहिणीच्या घरी गेला सध्या, भाशीला आणाले म्हणून तिथं आहे नाही म्हणा.
हा हा,
चला.
यांचा व्हिडिओ काढ यांचा. हे रामवर श्याम आहे, रामवर श्याम. सब्जी आहे काय तसं नॅचरल काढा. हे वाला संत्रा तोड.
सध्या सुरुवातीचे संत्रा आहे, त्यामुळे थोडे आंबट असू शकतात. आम्ही चेक करत आहे, गोल्ड निघाला पाहिजे.
चेक कर रहे हैं.
अरे गोलू भैया,
बहुत ज़्यादा टाइट है ये.
सुपर क्वालिटी आहे संत्र्याची, एकदम गोड संत्रा आलेला आहे.
छान आहे.
तुम्ही यावर पकडले गोल्या.
पण मी घेऊन जाईन हे.
नाही, मग मग कोणी आम्हाला
काय करू? थोडं काय?
गोळ्यासारखं.
काय उच्ची उच्ची जायचे.
हा, नीलगाय पाहिली का तुम्ही?
गँगच राहते त्याची गँग.
पाहिली का तुम्ही?
बाबा हे पाहिले.
नीलगाय पाहिली ना तुम्ही? देखिए.
पाहिल्यावर असं पहिले तो.
किती खाल्ले तुम्ही? एक एक पीस?
हा, चार पीस केले ना 150चे.
मामानं पिझ्झा खाल्ला होता, पिझ्झा अमरावतीमध्ये.
150 रुपयाचा एक.
भाकर सारखं.
भाकर खाल्ली म्हणते. मग एकच घेतला का सगळ्यांना तिघं मिळून?
हा, एवढा का खास दिला करतो आपल्याला.
ते तर आहे, आता तुम्हाला खायची सवय नाही ना.
त्याच्यापेक्षा बरं आलू बोंडा वळा हे ते तरी चांगलं लागते खाल्ले.
बाहेर येऊन दोन प्लेट नाश्ता करून घ्यायचा.
हा, हे या पैसा हा इकडून दिले.
हा हा,
इकडून इकडे मी या, इकडून इकडे मामा.
दोघांनी संत्रच लावले.
दोघांनी संत्रच लावले.
मग काही मदत तूर पेडली वाटते ना तुम्ही?
म्या पेरली तो.
एका फांदीला एवढे सारे संत्र लागले आहे. नाही, एवढा नाही तोडत.
त्याला पाहिली आणि पाहिली.
हे बघा, हे संत्र बघा, छोटस आहे पण पिकलेला आहे.
दोन चार, दोन चार, पाच सहा, पाच सहा, इकडले तिकडले तोडा.
हा, एक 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 तोडतो. आता काय बोलतो हो विलास मामा, सांगा ना एखादी मोटिवेशनल गोष्ट सांगा ना, काय आहे वावराची.
हा, माय आता आमच्या इथे गोष्टी नाही मोठ्या मोठ्या.
पिझ्झाची गोष्ट सांगितली, दुसरी सांगा एखादी काही चांगली.
हा, म्हणजे भाकर आणली म्हटलं 150 रुपयाची राजा आहे. याच्यापेक्षा तर आलू म्हणजे गाड्या पुरते 40 रुपये प्लेटही कधी होतात पुरते.
एक नंबर आलबुंडा खाऊन घ्यायचा आहे.
हा, चांगला रस्ते बाग.
तुमच्या मुलाला म्हटलं बाय चला, मग तुम्हीच गेले होते स्वतः.
हा.